नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या 3 एप्रिलच्या भागामध्ये एक अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे. तर त्यामध्ये मित्रांनो आता असं होत आहे की अर्णवला जे काही ईश्वरीने खास असं सरप्राईज दिलेलं असतं, म्हणजे त्याच्या जे काही सात्विका फॅशन इंडस्ट्री कंपनीतील जे काही अर्णवच्या आईचं मशीन असतं तर ते अगदी बऱ्याच दिवसापासून बंद असतं, परंतु ते मशीन आता तिकडे इंदोरला असते आणि ह्यावर्षी मात्र अर्णवने मशीन आपल्या कंपनीत आणलेलं असतं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सात्विकाचा आता वाढदिवस असतो आणि त्या दिवशी मात्र कंपनीचं जे काही ओपनिंगसुद्धा डे असतो, तर त्या दिवशी मात्र जे आता सरप्राईज मात्र ह्या ईश्वरीने आता अर्णवला दिलेलं असतं, कारण ते मशीन बंद असतं, त्यामधील कोणताही पार्ट गेलेला आहे हे कुणाला काही समजत नाही. परंतु आता लावण्याने एक इतका मोठा प्लॅन केलेला असतो आणि ते मशीन मात्र तेथून गायब करून त्याचे आरोप मात्र ईश्वरीवर येण्यासाठी हा गेम खेळला असतो. परंतु आता शेरास सव्वाशेर बनून ईश्वरीने मात्र दाखवून दिलेलं असतं की आता लावण्या किती कारस्थान करते. जेव्हा आता ईश्वरी ऑफिसमध्ये सकाळी सकाळी आलेली असते आणि त्या अगोदर जी काही सॅम आहे तर ती लावण्यासोबत फोनवर बोलत असते आणि हे सर्व ईश्वरीने ऐकलेलं असतं आणि त्याच वेळेस नेमकं मशीन कुठे लपवलं आहे हे मात्र आता सॅमने लावण्याला फोनवर सांगितलेलं असतं आणि तेच मात्र आता ईश्वरीच्या कानावर ऐकू येते. तेव्हा आता ईश्वरीला जे काही मेन पॉईंट असतो तो पूर्णपणे मिळालेला असतो, म्हणून आता ईश्वरी त्या मशीनपर्यंत पोहोचू शकते आणि जे काही आपले जवळकर काका आहे तर त्यांच्या मदतीने मात्र तिने जवळकर काकांना तो पार्ट अगदी मशीन तेथे राहून बनवूनसुद्धा घेतलेला असतो, कारण जवळकर काका हे ईश्वरीला खूप मदत करत असतात आणि त्यामुळे आता जे काही आहे ते जवळकर काकामुळे ईश्वरीचं काम अगदी सोपं होतं. आणि काम सोपं झाल्यानंतर मात्र आता ईश्वरी अर्णवला इतकं खास असं सरप्राईज देते. तेव्हा आता अर्णव ईश्वरीच्याबद्दल जो काही त्याने गैरसमज करून घेतलेला आहे तो गैरसमज मात्र अर्णवचा आता दूर होतो. तो विचार करतो की आपण मिस इंदोर ईश्वरी देसाई यांच्याशी कसं वागतो, कारण जी मुलीविषयी आपण इतका मोठा गैरसमज करून ठेवला होता त्या मुलीला आपल्यामुळे तिचं शहर इंदोर सोडावं लागलं आणि ती इकडे मुंबईमध्ये सुद्धा येथे आली आणि येथे सुद्धा अशी आपली ओळख झाली. नक्की असं काहीतरी योगायोग असेल आणि आपल्या आईचं जे काही मशीन आहे तर ते मशीन मात्र आता ईश्वरीने दुरुस्त केलेले असते. तेव्हापासून अर्णव, आजी आणि अंजली हे सर्व खुश असतात आणि अर्णवने मात्र जे काही PAची नोकरी आहे तर त्या नोकरीवरून ईश्वरीला जेव्हा सर्वांसमोर ऑफिसमधून काढून टाकलेलं असतं, परंतु तोच अर्णव आता जेव्हा ईश्वरी त्याला हे कंपनीच्या ओपनिंग डेच्या दिवशी जे काही सरप्राईज देते तर त्या सरप्राईजमुळे आता अर्णवच्या डोळ्यामध्ये चक्क पाणी येतं. कारण जो इतका रागीट अर्णव आहे राजशिर्के, तो कधीही कुणाबरोबर असं इतकं प्रेमाने आणि त्याच्या डोळ्यामध्ये कधीही पाणी नसतं. परंतु आज ईश्वरीने एका आईसाठी आणि एका मुलासाठी जे काही आता नातं आहे ते दाखवून दिलेले असते. त्यामुळे आता अर्णव इतका खुश असतो आणि तो ईश्वरीला अगदी जे आहे तर ती तिची PAची नोकरी देऊन टाकतो आणि तो म्हणतो की आता मिस इंदोर जे काही आहे ते आहे, परंतु आता मी सांगेल तेच तुम्ही करायचं, कारण तुम्ही माझ्या PA आहात. तर ईश्वरी म्हणलेले असते की अहो सर, तुम्ही जर ओरडला नाही तर मग तुम्ही अर्णव राजशिर्के नाही वाटत, मग आज मात्र तुम्हाला ओरडावं तर लागेलच. तेव्हा मात्र आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर अर्णव तिला PAची नोकरी परत देतो आणि PAची नोकरी परत दिल्यानंतर मात्र आता ईश्वरी इतकी खुश झालेली असते आणि त्यात म्हणजे अंजली आणि आजी यांना इतका आनंद झालेला असतो, कारण शेवटी जे काही घडत आहे त्यांच्या मनाप्रमाणेच घडत आहे. कारण अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणण्यासाठी त्या दोघी जे काही प्लॅन करत असतात, अगदी प्लॅनचा एक हिस्सा म्हणजे त्यांचा सक्सेस होत असतो आणि त्यांनासुद्धा हेच वाटत असतं की काही झालं तरी अर्णव आणि ईश्वरी एकत्र यायला हवेत आणि जे काही त्यांच्या मनाचे धागे तर आता अगदी जवळ जुळूनसुद्धा आलेले दिसतात. कारण खरंच ईश्वरी देसाई एक अशी हुशार आणि खरंच एक मस्त अशी मुलगी आहे आणि ती जर आपल्या घरामध्ये सून म्हणून आली तर अर्णव आपला भूतकाळ नक्की विसरू शकेल. म्हणूनच ते आता ईश्वरीबद्दल खूप सहानुभूती त्यांच्या मनामध्ये असते आणि प्रेमसुद्धा असतं. परंतु ईश्वरी खरंच एक हुशार आणि एक अशी समजदार मुलगी असते, कारण लावण्याने आता जे कारस्थान केलेलं आहे तर ते कारस्थान तिच्यावरच उलटलेलं असतं. परंतु ईश्वरी इतक्या मोठ्या मनाची असते. आत्तापर्यंत लावण्याने अर्णवपासून ईश्वरीला दूर करण्याचा खूप प्रयत्न केला असतो, पर ईश्वरीच्या जीवावर सुद्धा हे सर्व काही तिने संकट आणलेले असतात आणि यात ईश्वरीला इतका मोठा त्राससुद्धा होत असतो. पण तरीसुद्धा ईश्वरी आता मोठ्या मनाने लावण्याला समजावते, हे बघ लावण्या मॅडम, तुम्ही कितीही कटकारस्थान करा पण एक ना एक दिवस तुमच्या पापाचा घडा नक्की भरेल. ज्या दिवशी तुमच्या या हाताची पाचही बोटे आहे तर त्या पाचही बोटाने जेव्हा तुमची मूठ झाकेल तेव्हा तुमच्या पापाचा घडा भरला असेल आणि तुम्हाला तुमच्या पापाची शिक्षा मिळेल. तोपर्यंत तुम्हाला काय कारस्थान करायचे असेल ते तुम्ही करू शकता. मी तुमचे कारस्थान अगदी नाही एका झटक्यात उडून लावले तर मी सुद्धा नावाची ईश्वरी देसाई नाही आणि फ्रॉम इंदोर, तेव्हा मात्र मी इंदोरी स्टाईलचे आहे. जरीही तुम्ही माझ्यावर कितीही कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर ते सर्व कारस्थान शेवटी तुमच्यावर उलटेल आणि एक ना एक दिवस मात्र मी तुमचा खरा चेहरा अर्णव सरांसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. तर आता लावण्याला इतका राग आलेला असतो. लावण्य आता घरी गेल्यानंतर मात्र आता इतकी तिला म्हणजे काय करू आणि काय नाही, एक मामूली मुलगी आपल्याला आपली लायकी दाखवून देते आणि आज जे काही झाले तर सगळं त्या व्यायाममुळे झालेले आहे. म्हणून आता लावण्य इतका स्वतःचा राग अनावर करत असते. परंतु आता इकडे मात्र अर्णव जेव्हा घरी येतो, घरी आल्यानंतर आजी आणि अंजली अर्णवसमोर मुद्दाम ईश्वरीचं अगदी तोंड भरून कौतुक करत असतात आणि कौतुक केल्यानंतर मात्र अर्णव आता रात्री सर्व काही त्याला सर्व आठवते. कारण अर्णव विचार करतो की आता मात्र आपण तिचं जे काही लॉकेट आहे तर ते परत द्यायला हवं. ते लॉकेट ठेवून आपण एक खूप मोठी चूक केली, कारण ते लॉकेट आहे तर नम्रताने सांगितलेलं असतं की आता अर्णव सर ते तिच्या आईवडिलांची शेवटची आठवण होते आणि आता ईश्वरीचे आईवडील नाहीत हे अर्णवला माहिती झालेलं असतं आणि अर्णवला आता इतका पश्चाताप आलेला असतो, कारण आपण ईश्वरीचं लॉकेट ठेवून द्यायला नको होतं. ईश्वरीने आज आपल्याला इतकं छान सरप्राईज दिलं, आपल्या आईची आठवण आपल्याला जागी करून दिली आणि आज मात्र आपण तिचं लॉकेट परत येथे ठेवून घेतलं. तिच्या आईची शेवटची आठवण तिच्याजवळ असायला हवी. तिच्या आईवडिलांना काय असं त्यांच्या जीवाला वाटत असेल. अर्णवला खूप असा पश्चाताप होत असतो. तेव्हा आता अर्णवने ठरवलेलं असतं. तेव्हा मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये 3 एप्रिलच्या भागामध्ये अर्णव ईश्वरीचं लॉकेट कसं परत करतो ते आपण बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा आता अर्णव विचार करतो की जर मी हे लॉकेट ईश्वरीला परत दिलं आणि ती जर परत माझ्या आयुष्यातून कायमची हे काम सोडून निघून गेली, कारण आता ईश्वरीने सांगितलेले आहे जोपर्यंत मी सर तुमचे पैसे फेडत नाही आणि माझं लॉकेट परत घेऊन जाऊ शकत नाही तोपर्यंत मी तुमच्या येथेच काम करत राहील. अर्णवला आता याची भीती वाटते. अर्णवला असं वाटतं की ईश्वरी परत जर निघून गेली आणि आता हे लॉकेट देऊन ईश्वरीचे आभारसुद्धा मानले पाहिजे आणि असं सुद्धा त्याचं एक मन त्याला सांगत असतं. आणि जर ईश्वरी आपल्याला लॉकेट दिल्यानंतर सोडून गेली तर मात्र ते सुद्धा स्वप्न तो पाहतो. तेव्हा आता तो ठरवतो की काही झालं तरी मिस इंदोरचं लॉकेट हे परत द्यायचं आणि मिस ईश्वरी देसाई यांना परत कामावरून ठेवून घ्यायचं, कारण ते आपल्याला सोडून कुठेही नाही जाऊ शकत. जे काही आहे तर ते मात्र त्या आपल्या जवळच असतील. तेव्हा मात्र आता अर्णवने अगदी पक्का निर्धार केलेला असतो की काही झालं तरी आता ईश्वरीला कुठेही जाऊन द्यायचं नाही, कारण आता अर्णव मनातून ईश्वरीवर खूप प्रेम करायला त्याने सुरुवात केलेली असते, कारण त्याला रात्रंदिवस ईश्वरीशिवाय काही एक दिसत नाही. तो फक्त आणि फक्त ईश्वरीचा विचार करतो. तेव्हा आता जेव्हा तो ऑफिसमध्ये येतो, ऑफिसमध्ये आता ईश्वरीला बघतो, एकटक तिच्याकडेच बघत असतो. ईश्वरी मात्र बिचारी आपले काम करत असते.
तिला कुठे काय माहिती असतं, कारण तिला आता इंटरव्ह्यूची तयारी करायची असते आणि इंटरव्ह्यूची तयारी करताना मात्र आता ईश्वरीने जे काही सांगितलेलं आहे तर ते आपल्या आई आणि वडिलांबद्दल सांगितलेलं असतं की एका आईची आठवण काय असते त्याबद्दल आता ती अर्णव सरांच्या आईबद्दलसुद्धा बोलते आणि त्यात म्हणजे आपल्या आईबद्दलसुद्धा ती खूप काही बोलून गेलेली असते. तेव्हा मित्रांनो आता ईश्वरीचं ते लॉकेट आहे तर दुसऱ्या दिवशी अर्णव आपल्या हातामध्ये घेऊन येतो आणि ते लॉकेट आता ईश्वरीचा चेहरा आता पुढे असतो आणि अर्णव तिच्या मागून आलेला असतो. लॉकेट हातामध्ये धरतो तेव्हा अर्णव आता एक स्वप्न पाहतो. तर ईश्वरी म्हणते की सर माझं लॉकेट का? तेव्हा आता अर्णवने जेव्हा ते लॉकेट आता ईश्वरीचं ठेवून घेतलेलं असतं, जोपर्यंत तू माझे पैसे परत देणार नाही तोपर्यंत हे लॉकेट माझ्याकडे असेल. तेव्हा आता तो आता ईश्वरीच्या अगदी जवळ येतो. ते क्षण त्याला आठवतच असतात. तेव्हा आता हे लॉकेट तर परत देऊन हिचे आभार तर मानले पाहिजे असे तो ठरवतो. तेव्हा आता मित्रांनो त्याला परत हेच स्वप्न समोर दिसतं, कारण आता ईश्वरीने तिचं जे काही अगदी नोकरी सोडून जाण्याचा जो काही निश्चय केलेला आहे आणि नक्की ती काही ते आता तिचं लेटर मात्र जे काही सोडून जाण्याचं लेटर आहे तर ते अर्णवच्या हातात देते आणि सर आता तुम्ही माझं लॉकेट पूर्ण म्हणजे मला परत दिले आणि मी तुमचं जे काही काम होतं ते पूर्ण केलं. ज्या लॉकेटसाठी मी येथे तुमच्याकडे काम करत होते ते लॉकेट तर सर तुम्ही मला परत दिलं, त्यामुळे सर मी लवकरच आता येथून जाईल. परंतु अर्णव आता ईश्वरीसोबतही बोलत नाही. ईश्वरी मात्र बिचारी आपली कामामध्ये असते आणि अर्णवला वाटतं की ईश्वरी नक्की आता हेच बोलेन आणि ती मला सोडून जाईल, म्हणून तो आता मोठ्या आवाजात अगदी ओरडून म्हणतो की नाही जायचं. तेव्हा आता ईश्वरी खूप घाबरते. तेव्हा अर्णवच्या हातामध्ये ते लॉकेट असतं. सर ईश्वरी विचारते की सर काही द्यायचं होतं का? अर्णव लगेच ते लॉकेट लपवतो आणि ते लॉकेट लपवल्यानंतर आता ईश्वरी त्याला असं विचारते. तेव्हा मात्र आता अर्णव आता ईश्वरीला ते लॉकेट तर द्यायचं त्याला असतंच, परंतु तो आता इतका घाबरतो की त्याला अशी भीती असते की ईश्वरी जर मला सोडून गेली तर ईश्वरीशिवाय मी आता ऑफिसमध्ये कोणतंही काम करू शकत नाही, कारण आपण ईश्वरीच्या मनात म्हणजे इतका विचार तिचा करायला सुरुवात केलेली आहे, तिच्याशिवाय आपल्याला हे ऑफिस अगदी असं वेगळंच वाटायला लागलं. म्हणजे अर्णवला अगदी एकटेपणा ईश्वरी नसल्यानंतर जाणवत असतो, म्हणून तो आता ईश्वरीला काही आता ऑफिस सोडून द्यायला तयार नसतो आणि त्याच भीतीने मात्र ते लॉकेट पुन्हा आपल्या खिशामध्ये घालतो आणि आता मित्रांनो ते लॉकेट आता ईश्वरीला तो परत द्यायचं तर ठरवतो, परंतु आता ईश्वरी त्याला सोडून जाते की काय अशी भीती त्याला वाटत असते, म्हणून तो आता ते लॉकेट पुन्हा आपल्या हातामध्ये लपवतो. तेव्हा मित्रांनो आता अर्णवने ठरवलेलं असतं की काही झालं तरी ईश्वरीला जॉबसुद्धा सोडून द्यायचा नाही आणि आपलं लॉकेटसुद्धा तिला परत म्हणजे द्यायचं आहे. म्हणून तो आता ईश्वरीला आपल्या मनामध्ये काय आहे, आपल्या मनातील भावना आता तो ईश्वरीला सांगणार असतो आणि ईश्वरीच्या मनामध्ये काय आहे हे तो जाणून घेणार असतो. तेव्हा मित्रांनो, आता अंजली आणि आता आजी यांची तर आता गुरुजींना पत्रिका दाखवण्याची सुद्धा ही लगेच घाई झालेली असते. आता त्या गुरुजींना पत्रिका दाखवून अर्णव आणि ईश्वरी यांच्याविषयी लग्नाचे काय असे योग आहे हे सुद्धा लगेच शोधणार असतात. आणि आता अर्णव आणि ईश्वरी तर एकमेकांच्या अगदी जवळ यायला त्यांना सुरुवातसुद्धा झालेली असते, कारण आता ईश्वरीने सर्वांसमोर म्हणजे नम्रता आणि राकेश या दोघांसमोर कबूल केलेलं असतं की आता तो खडूस आहे ना भडकूचंद, तो मला आवडायला सुद्धा लागलेला आहे. म्हणजे ईश्वरीला सुद्धा अर्णव आवडायला लागतो आणि आता अर्णवला सुद्धा ईश्वरी अगदी आवडायला लागलेली असते. म्हणून तिचा सहवास अगदी त्या अर्णवला अगदी हवा हवा असा वाटत असतो आणि ईश्वरीला सुद्धा अर्णव अगदी इतका रागीट जरी असला तरीसुद्धा तो आवडायला सुरुवात झालेली असते. एकमेकांना एकमेकांची सवय झालेली असते, म्हणजे नक्की एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांविषयी प्रेमाची भावना निर्माण झालेली असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.